जवळजवळ बावन्न एकरमध्ये तो स्टुडिओ आहे. त्या स्टुडिओमध्ये अनेक चांगल्या चित्रपटांची शूटिंग झाली. लोक मोठी झाले, डायरेक्टर मोठे झाले, हिरो लोक मोठे झाले, भरपूर लोकांना अवॉर्ड्स मिळाले. तुम्हाला ते काही सांगायची गरज नाही. तुम्ही यूट्यूबला वगैरे जर बघितलं की माध्यमात, प्रसार माध्यमात ते सगळ्या बाबी आहेत की किती बक्षीस मिळाले, किती पुरस्कार मिळाले. आणि हे करत असताना एक प्रसंग आठवते की ज्यावेळेला एक फोन आला घरी असताना की एन डी स्टुडिओला आग लागलेली आहे आणि मी त्यावेळेला घरीच होतो आणि मी ज्यावेळेला तिथं पोचलो त्यावेळेला ते दृश्य बघितलं तर ते एन डी स्टुडिओ जळत आहे. जवळजवळ तीस ते पस्तीस फूट त्या ज्वाला बघितल्या आणि खूप मनामध्ये खूप त्रास झाला. परंतु मी नसताना माझ्या त्या आसपासच्या गावातल्या लोकांनी, म्हणजे जे लोक त्या ठिकाणी आहेत त्या लोकांनी ते सगळं आग आग विझवलं, अग्निशामकचे बंब वगैरे बोलवले, गाड्या बोलवल्या. म्हणजे त्या लोकांना रोजगार असेल, त्यांना काम असेल, एवढं लोक माझ्यावरती कळत न कळत प्रेम करत होते. माझं आयुष्य सर्व जवळपास स्टुडिओमध्येच गेलं. रात्रंदिवस काम केले, वेगवेगळे मोल्ड तयार करायचे आणि बरेच मोल्ड त्या आगीमध्ये जळून खाक झाले. परत जोमानं कामाला लागलो आणि परत आणि ते मोल्ड तयार केले. आता हे करत असताना, काही स्वप्न पूर्ण करत असताना आर्थिक बाबींची गरज असते, एवढी बजेट आपल्याकडे नसतं आणि त्या ठिकाणी तो एक.